खानापूर हॉकी खेळाडूंची कर्नाटक संघात निवड. कर्नाटक राज्य दुसऱ्या Hockey India South Zone Championship 2024 सालाकरता junior व सब ज्युनियर महिला हॉकी संघाची निवड चाचणी नुकतीच घेण्यात आली. या हॉकी साऊथ झोन चॅम्पियनशिप 2024 स्पर्धा आंध्र प्रदेश कडप्पा इथं 10 जुलै ते 17 जुलै ज्युनियर महिला व केरळ कोलम इथं 19 जुलै ते 26 जुलै सब ज्युनियर महिला स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेसाठी खानापूर तालुक्यातील हॉकी खेळाडूंची निवड झाली असून या संघात मयुरी कंग्राळकर, नजील कोंडल, साक्षी पाटील असोगा, साक्षी चौगुले खानापूर, नेत्रा गुरव जळगे, सविता चिकदिन कोंपर गर्लगुंजी, ममता कुंभार कुलकर्णी, आयशा शेख खानापूर, प्रतीक्षा गुरव निट्टूर, राधिका पाटील करंबळ, अनुराधा मयेकर माणिकवाडी, सानिका पाटील कारलगा, श्रेया पाटील लोकोळी, प्रीती नांदुडकर बल्लोगा कासार खानापूर या हॉकी खेळाडूंची निवड झाली आहे. या खेळाडूंना प्रशिक्षक सुधाकर चाळके तसेच खानापूरचे माजी सैनिक हॉकी प्रशिक्षक गणपत गावडे यांचे मार्गदर्शन मिळाले आहे.